<णिया> थील बोरी येथील ज्ञानोपासक विद्यालयात संत गाडगे महाराज पुण्यतिथी साजरे जिंतूर तालुक्यातील बोरी येथील ज्ञान उपासक विद्यालयात दिनांक वीस डिसेंबर शुक्रवार रोजी विद्यालयाच्या परिसरात श्री संत गाडगे महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली या पुण्यतिथी कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापिका सौ दुर्गा देशमुख ह्या होत्या तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री गवळी श्री रमेश भारते सांस्कृतिक विभागाचे प्रमुख श्री जाधव हे होते या या यावेळी श्री संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व पुढील कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली या कार्यक्रमादरम्यान विद्यार्थी व विद्यार्थिनींनी श्री संत गाडगे महाराज यांच्या चारित्र्यावर भाषण केले तर मुख्याध्यापिका सौ दुर्गा देशमुख तसेच शिक्षकांनी उपस्थित विद्यार्थ्यांना श्री संत गाडगे महाराज यांच्याबद्दल मार्गदर्शन केले श्री संत गाडगे महाराज यांचा पुण्यतिथी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ज्ञानोपासक विद्यालयातील शिक्षकवृंद यांनी परिश्रम घेतले होते